Preview. Preview.
संविधान प्रस्तावाचे जे वाटप करण्यात आले, काय सांगा संविधान दिनाबद्दल?
26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधानाचा आपण अंगीकार केलेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यात फार मोलाची भूमिका बजावलेली आहे. आपण या दिवसाचं स्मरण आज करतोय. आपल्याला आता 75 वर्ष झालेले आहेत. त्यानिमित्ताने आपण एक फार मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. समाज कल्याण विभागाने एक मोठी विद्यार्थ्यांची रॅली या ठिकाणी काढली आणि त्याचसोबत आपण महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण केलं आणि काही नागरिकांना प्रातिनिधिक स्वरूपात आपण घटनेच्या सरनाम्याचं वाटप पण केलेलं आहे. तर या कार्यक्रमाचा जो मुख्य उद्देश आहे की संविधानाचं जे काय मूल्य आहे, घटनात्मक मूल्य आहे, याचं स्मरण आपल्या सगळ्या नागरिकांना झालं पाहिजे आणि त्यामुळे आपण हा दिवस साजरा केला. परंतु या निमित्ताने मी असं पण आवाहन केलं की हा आपण सेलिब्रेशन करत असलो तरी डेली लाईफमध्ये, रोजच्या जीवनामध्ये घटनेचा उद्देश पत्रिका जर आपण लक्षात ठेवली आणि त्या पद्धतीने जर वागलो तर आपल्याला खूप चांगला समाज घडवता येईल. याच्यापेक्षा दुसरा चांगला वस्तुपाठ आपल्याकडे नाही आहे. याच्यापेक्षा दुसरं दिशादर्शक जे काय आहे ते घटनेचा सरनामा आहे आणि त्यामुळेच आपण विद्यार्थ्यांना बोलवलेलं आहे. आता ज्या वयोगटातले विद्यार्थी आहे, मला निश्चितपणे खात्री वाटते की या संविधानाबद्दल त्यांच्या मनामध्ये एक उत्सुकता तयार होईल. ते फार जागरूकपणे इथून पुढे संविधानाच्या काही गोष्टी असतील तर वाचतील, लक्षात ठेवतील आणि असे आपण नागरिक चांगल्या पद्धतीने निश्चितपणे घडू शकतो. तर मला वाटतं या कार्यक्रमामुळं निश्चितपणे अशा प्रकारचा एक चांगला संदेश जातो आणि त्या पद्धतीने पुढची त्यांची वाटचाल किंवा त्यांचं पुढचं मार्गक्रमण असेल याची मला निश्चितपणे खात्री वाटते. कारण ज्या पद्धतीचं नियोजन केले समाज कल्याण विभागाने आणि सामाजिक कार्यकर्ते पण उत्साहाने याच्यामध्ये साजरे झालेत. आपण या संविधान हर घर संविधान या मोहिमेमध्ये आपण मोठ्या प्रमाणावर वाटपाची सुरुवात करणार आहोत आणि त्याची सुरुवात आपण आज केलेली आहे. तर त्याचंही आपण आज सुरुवात स्टार्ट केलं आहे. तर मी संविधान दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आवाहन करतो की आपण याचं जे काय जागरण आहे किंवा याचं जे स्मरण आहे ते रोजच्या लाईफमध्ये करावं आणि आपल्याला एक घटनेप्रमाणे अभिप्रेत असलेला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला एक समाज या निमित्ताने घडवण्याचं मी आवाहन आपल्या सर्वांना आजच्या दिवसाच्या निमित्त करतो. धन्यवाद.